मोरया.
पुढल्या वर्षी लवकर
वा,
लवकर या, आज जायचं का आज?
या. आज जाणारच आहेत की आपला, आज जाणारच आहे ना आपण तिथे.
काय त्याच्या आईला डोक्याचा भाग आहे. आज जाताना म्हणते का आज ये त्याचा काय नुसतं बसवताय
जाताना का आता?
व्हिडिओ चालू आहे ना.
गणपती काय पण अजून इथनं हलवल्याशिवाय उगत पुढल्या वर्षी लवकर यावी.
अहो
हा, उचलायचे ग, जाताना म्हणायचं रे.
काय येड्याचा बाजार.
हे असं
त्याला
हा जाता ना
आहे, हे सुनच आणि सासूचा कारभारच असा आहे.
आराधना करते ये लवकर म्हणून. आवय चला.
लय चुका आहे त्यांच्यात, एवढे दिवस करते पण लय भयंकर.
ले ले ले.
हो का, चुक्या भरपूर करू द्या, करण्याला महत्व आहे, त्यांना आशीर्वाद देणं हे महत्वाचं आहे.
काय काय चुकीचं मग करणं
चुकी नाही नाही देव चुकीला माफी करतो. चुक्या होतात, ह्या चुक्या होतात.
आम्हाला शास्त्रात असं सांगितलेलं आहे, तुम्ही थोडं काम करा पण व्यवस्थित करेक्ट करा.
काय नाही तुमचं किती ते
Guys, good morning, welcome to my new blog. सासू सुनाचं काय चाललं स्पेशल? डावच्या मारायचं
धपाटे.
गावच्या मारायचं ग थालीपीठ.
धपाट्या.
काय म्हणलं बघेन, काय केलं?
सुनाला साधा धपाट्या टाकता येणार
नाही बा, आज धपाट्यात काहीतरी झालंय दादा.
काय तर झालं म्हणजे काय तर गडबडले ती काय मौजा करून टाकले.
हे उचल
दोघे जण असूनही वरडा वरडा आहे.
किती ते सांडशी ना सांड
अशा वेळी लक्ष देणार नाही तो.
अगं तापू दे की.
बास लय झाले, हे घ्या वाफ मारत्याने.
चांगलं गरम व्हायला पाहिजे ना.
केलेलं
चला चहा पिऊया.
तापवलं नाही, तापवलं तुमचं सगळं.
मग
तापवलंय.
व्होल्टेज बघा केवढा आहे, पंखा किती हळूहळू चालवलाय. काय बोलली? काय काय तर बोलली.
प्रसाद नाही तर
प्रसाद गणपतीला शिरा. आमचा यो बघा संडिग्या कसा बसलाय, झोपलाय म्हणा बिचारा गणपतीच्या ह्याच्या काय म्हणतात त्याला
तुम्हाला काय पाहिजे?
पायथ्याशी बसलेला आहे. गणपतीला नैवेद्य ठेवू आपण, उजव्या हाताने ठेवू.
तुम्हाला काय पाहिजे हो?
महत्वाचं म्हणजे लय धावपळ होते. गणपती बाप्पा मोरया. कुठं ठेवाल जागा इकडे कडेल होत्या बघा. मंगल मूर्ती मोरया. तर साहेब तर इथं पसरलेले आहेत नेहमीप्रमाणे. नेहमीप्रमाणे नाही, आज वेगळी जागा धरली आहे असं जे काय आहे ते गणपती बाप्पासाठी म्हणून बसला इथं. चला काय झालं?
पंचपाळन
पंचपाळाने अष्टगंधाचा आणायचा आहे. पप्पांची पूजा चालू आहे गणपती बाप्पाची. कुठं आहे अष्टगंध?
काय झालं ग?
गणपतीच्या मोर एक दादा.
यांची फालतूगिरी काय तर चालू आहे गपचूप, त्यामुळे काय सांगता येत नाही. या
अरे कळल
पूजा चालू आहे इथं.
ए बघ फालतू गिरे बघ काय.
येणार.
काय का तू वहिनी काम बसून करते आणि तुला उभारून कामं सांगते ना सगळे, आहे ना?
कळल नाही, मी उभारायलाच म्हणलं तुला ते तू बसून कर म्हणलं.
हां तेच म्हटलं, तू वहिनीचं लय तसं वा दादा गेलाय ना, वहिनीची दादागिरी सुरू झाल्या असं आहे.
बसून बसून मला कंटाळा आला म्हणलं, ते
तू काय पण बोलू नको आता, हे असं करायला नसते सारखं वहिनी, समजलं का?
वर्किंग चालू.
ओ पप्पा बघा की दादा कसं म्हणताय.
ओ पप्पाने ओ पप्पा राहू देते, पप्पा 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 म्हणलं की पप्पा लगे करणार होय. लय लाडकाय तर काय नाही नाही.
तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही लय बोलताय.
काय काय कालवा लावलाय
बघा की तर.
कालवा
अरे ह्यांना 6 वाजता उठून 8:30ला जाणं होईना दुकानात.
बिगर कामाचं.
6 वाजता उठून मी सांगते काय काय केलं, बघायला फिरवलं जे यांना कुणाला जमत नाही,
तेवढंच.
हा होय की.
दूध आणलं जे यांना कुणाला जमत नाही.
हा संध्याकाळी जाते ते आम्ही काय फिरवतोच संध्याकाळी
आता पण आता
बघा की तर पप्पा.
गिरायक.
नैवेद्य मीच ठेवला, एवढं 6ला उठून ही काय 5:30 5ला उठून स्वयंपाक करतात तरी नैवेद्य मीच ठेवला, असं आहे.
अरे या गुलाबात काय तांदूळ टाकलं काय केलं खडकं झालं हो.
विषय बदलला लगेच.
नुसतं काय नेऊन ठेवायचंच आहे.
नुसतं नेऊन ठेवायचं तिथं ठेवायचं तेवढं पण जमलं नाही, नुसतं नेऊन ठेवायला कशाला मला सांगितलं तुम्ही, आणि उभा
ठेवलं असतं की तुम्ही नाही ठेवायचं मग. पण तुम्ही उभं राहिलेला ना.
बरं हे चालू तापतोच तू परत तपासून घेऊ.
राहिलं म्हणून त्याचा काय संबंध.
चला आरती करा आणि तू लाग तुझ्या कामाला.
आता आरती करू, लास्टची आरती आहे म्हणून बघ्या नाराज आहे जरा.
झालं का तुमचं?
गणपती बाप्पा जाणार म्हणून बघ्याचा नाराजपणा दिसून येतोय. आज लास्टची आरती आहे त्यामुळं बघ्या खूपच दुःखात आहे. बघा बिचारा. गौऱ्या काढलेल्या आहेत गाईस, कालच विसर्जन झालेलं आहे गौऱ्यांचं. आज गणपती बाप्पाच आहे, दुपारी यायचं आहे लवकर त्यासाठी, आणि लवकरात लवकर येऊन विसर्जन.
जाऊ दे, सुट्टी
काय तर सासू आणि सासऱ्याचं काय तर आणि सोन्याचं फालतूगिरी चालू आहे इथं आताच.
जायचं म्हणजे यायचं बाहेर.
राहू दे जायचं मागणं काय तर बोलायचं टिचूक करून. पूजा करताय का ते दुसरीकडे लक्ष देत आहे. हा
अरे देवा.
चला आरती करायची आहे ना, हे नुसते ही मुंडी हलवण्यात जाणार आहे.
पप्पांचं होते की मग जाऊया.
हां
झालं की पप्पा येते तिथलं अगरबत्ती द्या एक तिथली बघ.
चला मोरया.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे शोभे माळ मुक्ता फळा.
दुकरता बाधा विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे नटे माळ मुक्ता
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया.
पुढल्या वर्षी
वा.
लवकर या. आज जायचं का आज?
आज जाणारच आहेत की आपला, आज जाणारच आहे ना आपण तिथे बी.
काय त्याच्या आईला डोक्याचा भाग आहे. आज जाताना म्हणते का आज ये काय नुसतं बसवता
जात ना का आता?
व्हिडिओ चालू आहे ना.
गणपती काय अजून इथनं हलवल्या शेवटी उगत पुढल्या वर्षी लवकर यावी.
अहो
हा, उचलायचे ग, जाताना म्हणायचं रे.
काय येड्याचा बाजार.
हे असं
त्याला
हा जातो ना.
आहे, हे सुनच आणि सासूचा कारभारच असा आहे.
आराधना करते ये लवकर म्हणून. आवय चला.
लय चुका आहे त्यांच्यात, एवढे दिवस करते पण लय बाबा
ले ले ले
हो का, चुक्या भरपूर करू द्या, करण्याला महत्व आहे, त्यांना आशीर्वाद देणं हे महत्वाचं आहे.
काय करायचं
ये बड़ी अच्छी बात कही आप।
चुकीचं मग करणं
चुकी नाही नाही, देव चुकीला माफी करतो. चुक्या होतात, ह्या चुक्या होतात.
आम्हाला शास्त्रात असं सांगितलेलं आहे, तुम्ही थोडं काम करा पण व्यवस्थित करेक्ट करा.
काय नाही, तुमचं किती ते
एखादा आटम राहील तर राहू दे.
तुमच्या आरतीमध्ये किती चुक्या होत्या त्या, मग तुमचं बोलतात म्हणतोय ना
होते ते की ते सांग, 4 महिन्यामध्ये 2 म्हणा पण चांगल्या म्हणा,
चांगलं परत
मग.
असं आहे. ही म्हणतो
अरे येत नसली तर तुम्हाला वेडे वाकडे आली तरी तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. देव तुम्हाला म्हणत नाही माझ्याबद्दल तुम्ही वेगळे शब्द घेतले किंवा वेगळे म्हणजे आपलं काय चुकतंय थोडंफार असं, त्याला देव माफ करतोय
हे जे चुकलं ते फिरते इकडनं तिकडनं.
असं आहे ना.
ए
मग आरती घेऊन पण आरती चुकली वहिनीकडनं,
नाही नाही,
हे चुकते मला मला ना.
ती मग एक कडवं झालं का एक शब्द मला पुढला पाहिजे असतो, एक कडवं झालं का एक शब्द मग बरोबर माझी मी म्हणते, पण ती ध्यानात होत नाही, दुसरंच येतं, दुसऱ्याच अर्थीच येतं. त्यामुळे चला असू द्या, म्हणलो ना झालं ना.
हिने अर्धे चुकवल्या तर मध्ये आले हसत
नाही नाही
मी मग आरती घ्यायला मागत नाहीत.
होत्या आहे ना.
मी म्हणतो ना बघून त्यात मोबाईलमध्ये, पण ते आरती घ्यायला मागत नाहीत.
हा असं आहे वहिनीचं कामच म्हणजे ना सासून सुना.
असू चले पुरे घे धपाटे,
झालं चालेल.
बरं असू द्या हो
धपाटे
एक आरती,
चला नाश्ता करू आणि मग जाऊ आपल्या कामाला.
घे एक, ए धपाटे घे कमळे.
दोन आरती होणार आता,
आणि
चला.
दोन आरती होणार.
दोन संध्या.
तिच्या कुत्र्याला काय
हा
कांदा आणायचा आहे का? बरं कांती.
बघायला दोडो झाला.
अरे देवा, हे बघ हे चाललाय रे कामाडे.
हे काय हळू जर पाय जर लागला तरी सुद्धा धरणार नाही.
ते राग काढणार तुमच्यावर सगळा,
हा पाहिजे काय?
मग त्याचा लय राग आहे.
बघूया. थांबा, पाय माझा तुम्हाला जाऊ. बघायचं बघा कुठला
वाचले बाबा मोहिनी. कांदा घ्या. आज आहे कारलं स्पेशल, हे वहिनीने केलेलं दिसते.
दादा तुला.
गे शेवग्याची आमटी दिसते आणि भात. अरे बापरे, मसाले दादाला आवडतोय मसालेदार भात.
नाही ते आज चांतारा त्याचा भात एवढं हे लागत आहे म्हटलं बघूया असा
मला नाही आवडत चमचा.
हा बर,
अजून खायला तोवरच.
चला खाऊया.
हे.
चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब ते बाय गाईज.